Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पार्टीसाठी तगादा लावला म्हणून मित्र विनायक हक्के याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी नागेश अण्णाराव चिकळे, राहणार जुळे सोलापूर, याच्या जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांच्या समोर होऊन न्यायमूर्तींनी आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणाची हकीकत अशी, यातील मयत विनायक हक्के आणि आरोपी नागेश चिकाळे हे दोघे मित्र 1 जुलै 2024 रोजी यातील विनायक हक्के याने आरोपीस दारू पिण्यासाठी पैसे दे म्हणून तगादा लावला. या कारणावरून मयत विनायक आणि आरोपी नागेश यांच्यात वादविवाद होऊन धक्काबुक्की झाली. त्यातून झालेल्या भांडणाच्या रागाच्या भरात आरोपी नागेश चिकळे याने विनायक हाके याचा डीमार्ट समोरील पटांगणात रात्रीच्या सुमारास डोक्यात दगड घालून खून केला, असे सरकार पक्षाचे म्हणणे होते. आरोपी नागेश चिकाळे याचा जामीन अर्ज सोलापूर सत्र न्यायालयाने फेटाळल्यानंतर आरोपीने ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत कोल्हापूर उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांच्यासमोर झाली. जामीन अर्जाच्या सुनावणीवेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी आपल्या युक्तिवादात आरोपी व मयत हे दोघे जिवलग मित्र होते, त्यामुळे आरोपीने खून करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सरकार पक्षातर्फे दाखल करण्यात आलेला पुरावा हा विश्वासार्ह नाही, असा युक्तिवाद केला. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून न्यायमूर्तींनी आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी उच्च न्यायालयात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने, ॲडव्होकेट मनोज गिरी यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रियांका राणे यांनी काम पाहिले.